म्हैसाळ कागवाड रस्त्यावर रिक्षाला चारचाकीने ठोकरल्याने मिरजेच्या तरुणाचा मृत्यू, तिघेजण गंभीर जखमी. म्हैसाळ कागवाड रस्त्यावर रिक्षाला मोटारीने ठोकल्याने मुजम्मिल शिराज मुल्ला वय 30 या तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर आसिम रशीद मुश्रीफ, शाहिद शकील मुल्ला, जाहिद सिकंदर मुश्रीफ सर्वजण राहणार मिरज हे तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. मिरजेतील मुजम्मिल मुल्ला, जाहिद मुश्रीफ, शाहिद मुल्ला, आसिम मुश्रीफ सर्वजण राहणार मुजावर गल्ली मिरज हे चार जण काल दिनांक 26 मे 2024 रोजी रिक्षातून जुगुळ येथे दर्ग्यात धार्मिक कार्यक्रमासाठी गेले होते. परत येताना सायंकाळच्या दरम्यान म्हैसाळ कागवाड रस्त्यावर समोरून येणाऱ्या रिक्षाला मोटारीने ठोकरल्याने अपघातात पाय तुटल्याने मुजाहिद मुल्ला याचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी सांगलीच्या भारती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून रुग्णालयात मोठी गर्दी झाली होती. तर घटनास्थळी मिरज ग्रामीण आणि कागवाड पोलीस दाखल झाले होते. तर अपघात प्रकरणी चारचाकी चालक उदय कृष्णराव कुलकर्णी राहणार हुबळी, जिल्हा धारवाड, कर्नाटक याच्या विरोधात कागवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतचा पुढील तपास कागवाड पोलीस करीत आहेत.